देशावरती प्रेम करणारा प्रत्येक व्यक्ती, आणि मी सांगतो तुम्हाला, काँग्रेसवाला असेल, राष्ट्रवादीवाला असेल, कोणत्याही पक्षाचा नागरिक असेल, दत्ता मसूरकरांकडे तर नक्कीच जा. मी दत्ता मसूरकरांना बऱ्याच वेळा भेटलो आहे. दत्ता मसुरकर अत्यंत चांगले माणूस आहेत. जरी ते शरद पवारांचे मित्र असले तरी मी सांगतो, मी या व्यासपीठावरून यासाठी सांगतो, त्यांना विचारा, त्यांच्या समोर घोषणा द्या, भारत माता की, ते म्हणतील जय. जय म्हटल्यानंतर सांगा, दत्ताजी यावेळेला माझ्यावरती आणि आमच्या देशावरती उपकार करा आणि धनुष्यबाणाला मतदान करा. प्रत्येकाला अशा पद्धतीने तुम्हाला समजून सांगायचं, प्रत्येकाला असं समजून सांगायचं. मी एक उदाहरण यासाठी दिलं कारण दत्ता मसुरकर याच्या मनाच्या कोपऱ्यामध्ये आजही देशाबद्दल प्रेम आहे हे मी जाणतो, कारण दोन वेळा त्यांच्याबरोबर थोडासा नाश्ता करण्याची मला संधी मिळाली. पेण अर्बन बँकेच्या वेळेला बोलताना मी ज्या वेळेला पेण अर्बन बँकेमध्ये घोटाळा करणाऱ्यांना आज जा, हात टाकलं पाहिजे असं ज्या वेळेला म्हटलं, त्यावेळेला दत्ता मसुरकर माझ्या बाजूला आले आणि म्हणाले की होय, असा पालकमंत्री आम्हाला हवा की जो असं म्हणतो की लोकांचे पैसे डुबवणाऱ्या माणसाला कधीही दया केली जाणार नाही. हो, लोकांचे पैसे याचा अर्थ काय? पेण अर्बनचे पैसे तसेच हे टॅक्सचे पैसे जे सिंचन घोटाळ्यामध्ये या सर्व मंडळींनी भ्रष्टाचार म्हणून लुटले, हे सुद्धा तुमचे आमचे लोकांचेच पैसे होते की ज्यांची यांनी लूट केली. तुम्ही सर्वांनी हे सर्व त्यांना पटवून देण्याची गरज आहे. मला खात्री आहे की देशावरती प्रेम करणारा प्रत्येक कोणत्याही पक्षातील असणारा नागरिक असेल, मतदार असेल, तो नक्की धनुष्यबाणाला मतदान करेल. आणि त्यासाठी फक्त तुमची मानसिकता असली पाहिजे, तुम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांची समजूत घालण्याची परिस्थिती असली पाहिजे. तुम्ही सर्वजण जाऊन या सर्व गोष्टी लोकांपर्यंत सांगण्याची गरज आहे, सांगण्याची गरज आहे. आणि मला खात्री आहे आपल्यापैकी प्रत्येक जण अतिशय प्रामाणिकपणे, अतिशय निष्ठेने या सगळ्या भूमिका 29 तारखेपर्यंत पार करतील, पूर्णच्या पूर्ण या सर्व विषयामध्ये काम करतील. आणि या मतदारसंघामध्ये जे गेले अनेक वर्ष मावळ मतदारसंघ शिवसेना भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिला, त्या बालेकिल्ल्यामध्ये विक्रमी मताने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वजण सहकार्य करूया एवढीच विनंती करतो आणि धनुष्यबाणाचं बटन दाबण्यासाठी आपणा सर्वांना विनंती करतो. जय हिंद, Jai Maharashtra.